P V S real estate and developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्त्याण्णव नव्याण्णव बेचाळीस बावन्न, नव्वद शहाण्णव एकोणीस अठ्ठावीस बहात्तर, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेचाळीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील शिक्षक आणि शाळांच्या तसेच शिक्षण विभागाचे अत्यावश्यक कामकाज करण्यासाठी आणि गरजेच्या वेळी शिक्षकांना निवासाची सोय होण्यासाठी जत शहरात सर्व सोयींयुक्त अद्ययावत असे शिक्षक भवन होणे आवश्यक आहे. शिक्षक भवनची मागणी खूप वर्षापासूनची आहे, परंतु ही मागणी दुर्लक्षित आहे. शिक्षक भवनसाठी जत तालुक्यातील तमाम शिक्षक वर्गाकडून आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे. आमदार पडळकर यांनी या मागणीची दखल घेऊन शिक्षक भवनची संकल्पना पूर्ण करावी अशी आग्रहाची मागणी जत तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर आणि त्यांच्या शिष्टमंडळाने आमदार पडळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर, विलास कदम, तानाजी टेंगले, अशोक पुकळे, सरचिटणीस उमेश कोट्याळ, संख, शहाजी वाघमारे, लक्ष्मण राजपूत आदींच्या सह्या आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.